नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, पण याच दरम्यान एक अतिशय महत्त्वाची घडामोड कोलकात्यामध्ये घडलेली आहे, जी केवळ आपल्या विरोधकांसाठी नव्हे तर देशातल्या संपूर्ण विरोधकांसाठी एक धडा आहे. ज्यावेळी सत्ताधारी केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करतात तेव्हा त्यांना कुठल्या भाषेत उत्तर दिलं पाहिजे हे काल पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दाखवून दिलेलं आहे. ईडीच्या रेड्स आणि नंतर पाठोपाठ निवडणुका हे समीकरण तर आता आपल्याला माहिती झालेलं आहे. अनेकदा निवडणुका जवळ आल्या की विरोधी पक्षाच्या नेत्यांवरती ईडी रेड्स पडतात, त्यातले काही नेते भाजपमध्ये सामील होतात. जे विरोधी पक्षांना फायनान्स करणारे उद्योगपती आहेत, त्यांच्याजवळचे लोक आहेत, त्यांच्यावरती होणाऱ्या ईडी रेड्स याचा सुद्धा सिलसिला गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. पण कोलकात्यामध्ये ईडीनं आता अजून एक पुढचं पाऊल टाकलं. त्यांनी आयपॅक म्हणजे इंडियन पॉलिटिकल ॲक्शन कमिटी, जी आयपॅक पक्षांसाठी निवडणूक मॅनेजमेंटची यंत्रणा राबवते, त्यांच्या ऑफिसवरती ईडी धाड टाकायला पोहोचली. आता पश्चिम बंगालमध्ये निवडणुका अगदी पुढच्या 2-3 महिन्यामध्ये होणार आहेत. 2026च्या फेब्रुवारी मार्च मध्ये साधारणपणे या निवडणुका अपेक्षित आहेत आणि त्यावेळी ईडी पोहोचते आयपॅकच्या ऑफिसमध्ये. प्रतीक जैन जे आत्ता आयपॅकचे प्रमुख आहेत त्यांच्या कोलकात्यातल्या घरी आणि ऑफिसवरती ईडी पोहोचते. आता प्रश्न हा आहे की असं काय मटेरियल आयपॅकच्या ऑफिसमध्ये असू शकतं? आयपॅकचं ऑफिस जर इलेक्शनचं काम करते तर त्यांच्याकडं इलेक्शनचा डेटा असेल, तृणमूल काँग्रेसच्या संभाव्य उमेदवारांची यादी असेल, त्यांच्या कुठल्या कुठल्या गोष्टींवरती फोकस करायचा आहे याच्याबद्दलच्या काही प्रेझेंटेशन्स असतील. पण या प्रेझेंटेशनच्या मागे ईडी धावल्यानंतर ममता बॅनर्जींनी काय केलं? ममता बॅनर्जी थेट त्या ठिकाणी पोहोचल्या ज्या ठिकाणी ईडीची रेड सुरू होती आणि त्या केवळ पोहोचल्या नाहीत, त्यांनी ईडीच्या तिथं जाऊन एक फाईल ताब्यात घेतली, हार्डडिस्क ताब्यात घेतली आणि सोबतच मोदी आणि शहांना थेट तिथून काही प्रश्न विचारले. म्हणजे एक याच्यातली अतिशय महत्त्वाची गोष्ट काय आहे बघा, हेच आयपॅक 2014ला ज्याचे प्रमुख त्यावेळी प्रशांत किशोर होते, प्रशांत किशोर नंतर आयपॅकपासून दूर झालेले आहेत, पण प्रशांत किशोर ज्यावेळी भाजपसोबत काम करत होते तोपर्यंत कधी आयपॅकवरती अशी रेड पडल्याचं तुम्ही ऐकलेलं नाहीये. आता जेव्हा आयपॅक प्रतीक जैन यांच्या नेतृत्वात ममता बॅनर्जी यांच्यासोबत काम करतेय तेव्हा मात्र ईडी त्या ठिकाणी पोहोचते आणि अशा पद्धतीनं सगळी छापेमारी होते. आता ईडीचं याच्यातलं म्हणणं काय आहे?
तर ही धाड जी आहे ती एका कोळशाच्या घोटाळ्यासंदर्भातली आहे, जी केस 2020ची आहे. सोबतच ईडीचं म्हणणं हे पण आहे की याच्यामध्ये कुठलाही राजकीय उद्देश दडलेला नाही आहे. म्हणजे मी एक्झॅक्ट तुम्हाला त्यांचं स्टेटमेंट वाचून दाखवतो ईडीचं काय म्हणणं आहे. The search is ongoing at 10 places, 6 in West Bengal and 4 in Delhi. The case relates to illegal coal smuggling. The search covers various premises linked to generation of cash, hawala transfer, etc. In that case, no party office has been searched. The search is not linked to any elections and is part of a regular crackdown on money laundering. म्हणजे 10 ठिकाणी रेड चालू आहे, 6 पश्चिम बंगालमधली आहेत, 4 दिल्लीमधली आहेत. कोळशाच्या संदर्भातल्या एका केस संदर्भातलं हे इन्व्हेस्टिगेशन आहे, ज्याच्यामध्ये हवाला ट्रान्सफर आणि कॅश या सगळ्या गोष्टींचा धांडोळा घेतला जातोय. कुठल्याही राजकीय पक्षाचं ऑफिस आम्ही सर्च केलेलं नाहीये, हे ईडीचं म्हणणं आहे. पण ईडीचं हे म्हणणं जे आहे ते अतिशय कमजोर आहे, कारण बरोबर त्याच वेळी ही धाड कशी काय पडते ज्यावेळी पश्चिम बंगालमध्ये निवडणुका आहेत. प्रतीक जैन यांच्या ऑफिसमध्ये आणि यांच्या घरी ईडी पोहोचते, ज्यांचं आयपॅक हे सध्या ममता बॅनर्जी यांच्याशी काम करते. आता सकाळी 5:30 ते 6:30च्या दरम्यान पश्चिम बंगालमधल्या 2 ठिकाणी आयपॅकचं ऑफिस आणि प्रतीक जैन यांचं घर या ठिकाणी ईडी पोहोचते. आणि मग ममता बॅनर्जी ज्यावेळी प्रतीक जैन यांना फोन लावत होत्या, फोन थोडा वेळ लागला नाही, मग त्यांना कळालं की हा फोन त्यांच्याकडे नाहीये. तडकपणे ममता बॅनर्जी या तिथं पोहोचल्या ज्या ठिकाणी प्रतीक जैन यांची चौकशी चालू होती आणि थेट ईडीच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे की ईडीनं अशा पद्धतीनं गुन्हेगारी पद्धतीनं एकतर अतिक्रमण केलं एका व्यक्तीच्या सगळ्या कार्यालयावरती आणि तिथून काही गोष्टी चुकीच्या पद्धतीनं ताब्यात घेतल्या, या संदर्भातली सुद्धा केस त्यांनी दाखल केलेली आहे. म्हणजे जे ईडीचे लोक चौकशी करण्यासाठी आलेले होते त्यांच्याच विरोधात थेट केस ममता बॅनर्जींनी दाखल केलेली आहे. एवढंच नाही, ममता बॅनर्जींनी थेट आरोप केलेले. गृहमंत्री अमित शहा यांच्यासाठी नास्टी नॉटी असे शब्द वापरत त्यांनी मोदींना सांगितलं की तुमच्या गृहमंत्र्यांना आवरा, जे अशा पद्धतीचं काम करायला निघालेले आहेत त्यांना या देशाची सुरक्षा करण्याचं काम आहे, राजकीय पक्षांच्या फायली धुंडाळत बसणं याच्या पाठीमागं त्यांनी लागू नये. आणि त्यांनी वॉर्निंग दिली की अशा पद्धतीनं जर ते काम करत राहिले तर आम्ही उद्या जर भाजपच्या कार्यालयावर अशा धाडी टाकल्या तर ते तुम्हाला चालणार आहे का? काय म्हणाल्या ममता बॅनर्जी, ऐका.
Plan. Is it the duty of the ED and Amit Shah?
The nasty Home Minister, the naughty Home Minister who cannot protect the country, and is taking away all my party documents. If I raid the BJP party office, what will be? What will be the result? They didn't have any guards. One side the SIR case, they are deleting all the names of the Bengal people. More than 2 crore people, 1.5 crore people are being called, 54 lakhs are being deleted without any asking their details. They are using WhatsApp only. And because of election, they are collecting all my information of my party. देखो मैंने सब लेके आया. Because I rang up Pratik, because he is the in charge of my party. So my hard disk, see, phone, hard disk, all they are collecting, and they have already attacked my IT office also in sector 5. I am going there also.
आणि जर 2020चं हे प्रकरण आहे तर त्याच्यामध्ये 6 वर्षांनी ही कारवाई होती आहे, इतक्या उशिरा कारवाई का? जर ना खाऊंगा ना खाणे दूंगा हे तुमचं धोरण आहे आणि अगदी विरोधी पक्षातला भ्रष्टाचार आहे, कारण भाजपचा भ्रष्टाचार तर तुम्हाला दिसत नाही, मग 6 वर्षांपासून तुम्ही कशाची वाट बघत होता? आणि बरोबर इलेक्शनच्या 1 महिना आधी तुम्हाला त्या पक्षासाठी काम करणाऱ्या एका एजन्सीच्या वरती छापा टाकावासा कसा काय वाटतो, हा याच्यातला मूळ प्रश्न आहे. त्यामुळं ममता बॅनर्जींचा हा अवतार जो आहे तो थेटपणे दाखवून देतो की ईडीच्या विरोधात कशा ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आता ममता बॅनर्जींनी जी केस दाखल केलेली आहे, हायकोर्टामध्ये देखील याच्या संदर्भात सुनावणी होणार आहे. ईडीनं सुद्धा उलटी केस दाखल केलेली आहे. ईडीनं आमच्या शासकीय कामामध्ये अडथळा आणला आणि ज्या ठिकाणी आमचं सर्च ऑपरेशन सुरू होतं त्या ठिकाणाहून काही गोष्टी यांनी ताब्यात घेतल्या, अशा पद्धतीचा आरोप करत ममता बॅनर्जींच्या विरोधात केस दाखल केलेली आहे. आज कोलकात्यामध्ये दुपारी ईडीच्या विरोधात एक मोर्चा सुद्धा ममता बॅनर्जी काढणार आहेत. त्यामुळं ईडीला थेट अंगावर घेतलेला आहे ममता बॅनर्जी यांनी आणि त्या स्ट्रीट फायटर आहेत. म्हणजे आत्ता त्यांचं वय 70च्या पुढं आहे, पण तरीसुद्धा आवेश बघा, ज्या क्षणी कळलं आपल्या व्यक्तीवरती कोणा म्हणजे पक्षाच्या एका काम करणाऱ्या व्यक्तीवरती धाड पडलेली आहे, ईडी म्हणजे हार्ड डिस्क आणायला, फाईल आणायला त्यांनी दुसऱ्या कुणाला पाठवलेलं नाहीये, त्यांच्या स्वतःच्या हातामध्ये ती फाईल दिसते आहे. आणि ममता बॅनर्जी 4 तास त्या ठिकाणी थांबलेल्या होत्या. त्या केवळ तिथं गेल्या, शो केला आणि तिथून परतल्या असं नाही. 4 तास तिथं थांबल्या. जोपर्यंत प्रतीक जैन यांना ED सोडत नाही तोपर्यंत त्या तिथून हलल्या नाहीत. प्रतीक जैन यांना EDनं सोडलं, नंतर आयपॅकचे कर्मचारी त्यांच्या ऑफिसमध्ये काम करू लागले, त्यानंतरच ममता बॅनर्जी तिथून हलल्या आणि मग त्यांनी पुढच्या केसेस ज्या आहेत त्या दाखल केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये साहजिक आहे, आरोप प्रत्यारोप दोन्ही बाजूंनी खूप होत राहतील. भाजप हे दाखवायचा प्रयत्न करेल की कसं हे प्रकरण केवळ भ्रष्टाचाराशी निगडीत आहे, याच्यामध्ये पक्षाचा कुठलाही संबंध नाहीये. पण पुन्हा पुन्हा प्रश्न तोच निर्माण होतो की ज्यावेळी आयपॅक तुमच्यासाठी काम करत होती, ज्यावेळी प्रशांत किशोर तुमच्याही अनेक राज्यांमध्ये काम करत होते, त्यावेळी कधी त्यांच्यावरती धाड पडत नाही. आता प्रतीक जैन कोण आहेत तर 2015 पासून ते आयपॅकचे सहसंस्थापक आहेत, इंजिनियर आहेत आणि इलेक्शन मॅनेजमेंटचं काम गेल्या 2-3 निवडणुकांपासून त्यांनी ममता बॅनर्जी यांच्यासोबत केलेलं आहे. आपल्याकडे सुद्धा ईडीच्या धाडी आणि पाठोपाठ निवडणुका हा इतिहास राहिलेला आहे. 2019च्या बरोबर निवडणुकीच्या आधी शरद पवारांना ईडीची नोटीस आली, राज ठाकरेंना सुद्धा ईडीची नोटीस आलेली होती. पण ईडीच्या या राजकारणाला त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याचं काम ममता बॅनर्जींनी केलेलं आहे. महानगरपालिकेच्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये अनेकांना प्रश्न पडलेला आहे, महाराष्ट्रातले विरोधक आहेत कुठे, ते रस्त्यावरती का उतरत नाहीयेत? अशा वेळी खरोखर ममता बॅनर्जी म्हणजे सत्ता आहे त्यांच्याकडं, हा एक प्लस पॉईंट आहे, पण कुठल्याही पद्धतीनं या दबाव तंत्राला भीक न घालता त्या रस्त्यावरती येऊन ही लढाई लढतायत. आता कोर्टात पुढं या सगळ्याचं काय होतंय, आरोप प्रत्यारोपांचं, हा ड्रामा जो आहे तो हाय व्होल्टेज ड्रामा पुढेही कदाचित चालू राहील, कारण BJP पण शांत बसणार नाही. पुढं नेमकं काय होतं याच्याकडे आपलं लक्ष असेलच, पण आपल्या सगळ्या महापालिकेच्या प्रचाराच्या दरम्यान ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड देशामधली आहे, त्यामुळे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं, ममता बॅनर्जी यांच्या या आक्रमक पवित्र्याबद्दल तुमचे दोन शब्द कमेंट्समध्ये आवर्जून लिहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.